का आ- या ठिकाणी ठुण्यामध्ये ठुणोत्सव यात्रा सुरू झाली आहे, काय सांगाल?
ही ठुणा या ठुणे गावाची म्हणजे विठ्ठल रखुमाई हे मंदिर आहे. हे पुरातन असे म्हणजे गो गोरोबा काकाचे वंश या ठिकाणी या गावामध्ये राहत होते आणि ते विठ्ठलाचे भक्त होते. त्यांनी विठ्ठलाने त्यांना काही दिवसांनी असं सांगितलं की तुम्ही माझी द दरवेळा एवढ्या ल दुरून येता, तुम्ही माझी तिथे प्रतिष्ठापना करा, मी तुम्हाला त्या ठिकाणी दर्शन देईल. आणि तेव्हापासून म्हणजे सुमारे म्हणजे साडेचारशे वर्ष होऊन अधिक काळापूर्वी या ठिकाणी ही विठ्ठल रखुमाईचं मंदिराची स्थापना झालेली आहे. आणि तेव्हापासून श्री विठ्ठल रखुमाई म मंदिर मंदिरामध्ये यात्रा उत्सव असा सुरू आहे. आणि पूर्वीचा काळ म्हणजे त्याला थोडा आर्थिकदृष्ट्या मागासलेला होता त्यावेळेला तरीसुद्धा म्हणजे म व्यापाराचं इथे फार मोठ्या प्रमाणात चालायचं. क कल्याणचे भांड्याचे व्यापारी यायचे, म पुण्याचे भांड्याचे व्यापारी यायचे, त्याचप्रमाणे जुन्नर वगैरे या भागातून केळ्याचे व्यापारी वगैरे अशा प्रकारे यायचे आणि जवळजवळ दहा ते पंधरा दिवस या ठिकाणी राहायचे. आणि अशा प्रकारचा हा यात्रा उत्सव सुरू झालेला असून तो आजपर्यंत अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे.
अ, या यात्रोत्सवचं समिती वगैरे आहे का?
सध्या तरी अशी म्हणजे रजिस्टर समिती वगैरे नाही, परंतु ही ठराविक मंडळी आहे तर त्याचा पारदर्शकपणे असा त्याचा आर्थिक व्यवहार वगैरे ठेवते आणि ते चांगल्या प्रकारे तो चालतो.
येणाऱ्या भाविकांना आपण ग्रामस्थ, ठुणे ग्रामस्थ म्हणून काय आवाहन कराल?
त्यांना काय म्हणजे तीर्थयात्रेला समजा ज्या ठिकाणी जातात, पंढरपूरसारख्या ठिकाणी जातात, त्या ते इथे भावनेने इथे येऊन तिथे या. आणि ही पुत्रदा एकादशी असल्यामुळं इथे काही अशी मंडळी आहे का ते नवस करतात का बा पुत्रप्राप्ती व्हावी, आणि पुत्र पुत्रप्राप्ती झाल्यानंतर इथे आणून त्याची तुला करतात. पूर्वीच्या काळामध्ये गुळाने वगैरे असे प्रकारचे करायचे, आता या वेळेला केळ्याने वगैरे तुला करतात आणि ती प्रसाद म्हणून सर्वांना वाटतात.
बरं, अ, आरोग्य तपासणी शिबिर वगैरे इतर काय कार्यक्रम लावलेत का या निमित्त?
हो, या या वर्षी आम्ही ते आरोग्य शिबिर, कृषी शिबिर वगैरे अशा प्रकारे म्हणजे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन किंवा हे आरोग्याच्या बाबतीमध्ये सर्व प्रकारच्या तपासण्या वगैरे या ठिकाणी असं शिबिर आयोजित केलेलं आहे आहे नेत्र शिबिर.